नमस्कार विद्यार्थी मित्र हो, S D smart study या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण कृषीसाठी आवश्यक घटक जे ग्रामसेवक भरतीसाठी, ग्रामसेवकच्या भरतीच्या परीक्षेसाठी फार आवश्यक आहे त्या घटकाचा अभ्यास करत होतो आणि त्यासाठी आपण प्रश्न उत्तरांची सिरीज सुरुवात केली होती. त्यामध्ये आपण महाराष्ट्रातील प्रमुख पिकांची माहिती बघत होतो आणि त्यामध्ये भात, त्यालाच आपण धान म्हणतो आणि तांदूळ सुद्धा म्हणतो, या प्रमुख पिकाची आपण माहिती प्रश्नोत्तराच्या माध्यमातून घेणार आहोत. त्या संदर्भात भात या पिकावरती पहिला प्रश्न, भात या महाराष्ट्रातील प्रमुख पिकाचे मूळ स्थान कोणते? आणि पर्याय आहेत दक्षिण भारत, पर्याय क्रमांक दोन जपान, पर्याय क्रमांक तीन चीन आणि पर्याय क्रमांक चार अफगाणिस्तान. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर राहील पर्याय क्रमांक एक दक्षिण भारत. महाराष्ट्रातील प्रमुख पिका पिकापैकी भात या पिकाचे मूळ स्थान दक्षिण भारत हे आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे आपलं बरोबर उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दोन, भात या उत्पादनात भारताचा जागतिक पातळीवर किती टक्के वाटा आहे? आणि पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक एकतीस टक्के, पर्याय क्रमांक दोन एकवीस टक्के, पर्याय क्रमांक तीन एक्केचाळीस टक्के आणि पर्याय क्रमांक चार एकावन्न टक्के. आणि या प्रश्नाचं बरोबर उत्तर राहील पर्याय क्रमांक दोन एकवीस टक्के. भात या उत्पादनात भारताचा जागतिक पातळीवर एकवीस टक्के इतका वाटा आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीन, भात या उत्पादनात जगात भारताचा कितवा क्रमांक लागतो? आपल्या भारत देशाचा भात या उत्पादनात जगात कितवा क्रमांक लागतो असा प्रश्न आहे. आणि पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक प्रथम, पर्याय क्रमांक दोन द्वितीय, पर्याय क्रमांक तीन चौथा की पर्याय क्रमांक चार पाचवा. आणि या प्रश्नाचं उत्तर राहील पर्याय क्रमांक दोन द्वितीय. भात या उत्पादनात जगात भारताचा द्वितीय क्रमांक लागतो, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चार, जगातील भात या पिकाखाली भारताचे किती टक्के क्षेत्र आहे? मगाशी आपण एक प्रश्न बघितला होता की जगामध्ये भात हे उत्पादनाखाली किती टक्के त्याचा वाटा आहे, त्यामध्ये आपण एकवीस टक्के वाटा हा उत्पादनाचा आहे भात या पिकाचा हे बघितलं. आता या प्रश्नामध्ये जगामध्ये भात या पिकाखाली भारताचे किती टक्के क्षेत्र आहे असा प्रश्न आहे आणि पर्याय आहे पर्याय क्रमांक एक पंचेचाळीस टक्के, पर्याय क्रमांक दोन पस्तीस टक्के, पर्याय क्रमांक तीन एकोणतीस टक्के आणि पर्याय क्रमांक चार एकोणचाळीस टक्के. तुम्ही तुमची उत्तरं कमेंट करू शकता. या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक तीन एकोणतीस टक्के हे बरोबर आहे. जगामध्ये भात या पिकाखाली भारताचे एकोणतीस टक्के क्षेत्र हे भात या पिकाखाली आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे आपलं बरोबर उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक पाच, देशातील अन्नधान्याच्या उत्पादनात भारताचा किती टक्के वाटा आहे? आपण गेल्या दोन प्रश्नामध्ये बघितलं की भाताचा जगामध्ये किती टक्के क्षेत्र आहे ते बघितलं, उत्पादनाखाली किती टक्के वाटा आहे ते सुद्धा बघितलं. आता आपण देशामध्ये अन्नधान्याच्या उत्पादनात भारताचा किती टक्के वाटा आहे असा प्रश्न आहे आणि पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक एकतीस टक्के, पर्याय क्रमांक दोन एकवीस टक्के, पर्याय क्रमांक तीन एकावन्न टक्के की पर्याय क्रमांक चार एक्केचाळीस टक्के. पर्याय क्रमांक चार एक्केचाळीस टक्के हे आपलं बरोबर उत्तर राहील. देशातील अन्नधान्याच्या उत्पादनात उत्पादनात भारताचा एक्केचाळीस टक्के इतका वाटा असतो, त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे आपलं बरोबर उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहा, भारतातील सर्वाधिक भात उत्पादन करणारे राज्य कोणते? प्रश्न क्रमांक सहा, भारतातील सर्वाधिक भात उत्पादन करणारे राज्य कोणते? पर्याय क्रमांक एक पश्चिम बंगाल, पर्याय क्रमांक दोन आंध्र प्रदेश, पर्याय क्रमांक तीन पंजाब की पर्याय क्रमांक चार महाराष्ट्र. पर्याय क्रमांक तीन पंजाब हे आपलं बरोबर उत्तर राहील. भारतातील आपल्या देशामध्ये सर्वाधिक भात उत्पादन करणारे राज्य पंजाब हे आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे आपलं बरोबर उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सात, सर्वाधिक भात उत्पादन करणारा विभाग कोणता? मागच्या प्रश्नामध्ये आपण सर्वाधिक भात उत्पादन करणारे राज्य कोणते ते बघितलं आणि त्याचे उत्तर होते पंजाब. आता या प्रश्नामध्ये सर्वाधिक भात उत्पादन करणारा विभाग कोणता विचारलेला आहे आणि त्यासाठी पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक विदर्भ, पर्याय क्रमांक दोन कोकण, पर्याय क्रमांक तीन पुणे आणि पर्याय क्रमांक चार मराठवाडा. सर्वाधिक भात उत्पादन करणारा विभाग कोणता या प्रश्नाचं बरोबर उत्तर राहील पर्याय क्रमांक दोन कोकण. कोकण या विभागामध्ये सर्वाधिक भात उत्पादन केलं जातं, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रात सर्वाधिक भात क्षेत्र व उत्पादन असणारा जिल्हा कोणता? आपण मगाच्या बऱ्याच प्रश्नामध्ये भारतामध्ये भाताचे क्षेत्र, उत्पादन क्षेत्र हे बघितलं. आता या प्रश्नामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक भात क्षेत्र व उत्पादन असणारा जिल्हा विचारलेला आहे आणि पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक सांगली, पर्याय क्रमांक दोन सातारा, पर्याय क्रमांक तीन कोल्हापूर की पर्याय क्रमांक चार पुणे. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन आपलं कोल्हापूर हे राहील. महाराष्ट्रातील सर्वाधिक भात क्षेत्र व उत्पादन असणारा जिल्हा हा आपला कोल्हापूर जिल्हा आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे आपलं बरोबर उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नऊ, जागतिक तांदूळ संशोधन केंद्र कोठे आहे? जागतिक पातळीवरील तांदूळ संशोधन केंद्र कोठे आहे असा प्रश्न आहे आणि पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक जपान, पर्याय क्रमांक दोन मनिला, पर्याय क्रमांक तीन चीन आणि पर्याय क्रमांक चार न्यूयॉर्क.
या प्रश्नाचे योग्य उत्तर राहील पर्याय क्रमांक दोन मनिला. फिलिपाईन्समधील मनिला या ठिकाणी जागतिक तांदूळ संशोधन केंद्र आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहा, राष्ट्रीय भात संशोधन संस्था कोठे आहे? मघाशी आपण जागतिक तांदूळ संशोधन केंद्र कोठे आहे ते बघितलं, ते मनिला, फिलिपाईन्समधील मनिला येथे आहे. आणि या प्रश्नामध्ये आपल्याला राष्ट्रीय भात संशोधन संस्था कुठे आहे असं विचारलेलं आहे. आणि पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक पंजाब, पर्याय क्रमांक दोन कटक ओडिसा, पर्याय क्रमांक तीन गुजरात की पर्याय क्रमांक चार मनिला. या प्रश्नाचं बरोबर उत्तर राहील कटक ओडिसा. राष्ट्रीय भात संशोधन केंद्र म्हणजे किंवा संस्था ही कटक ओडिसामध्ये आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर आहे. तर मित्रांनो, आपण दहा प्रश्नामध्ये भात, ज्याला आपण धान सुद्धा म्हणतो, तांदूळ सुद्धा म्हणतो, जे महाराष्ट्रातील प्रमुख पीक आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त क्षेत्र हे भात या पिकाचं आहे आणि सर्वाधिक जास्त उत्पादन सुद्धा भात या पिकाचे आहे. या प्रमुख पिकाची आपण दहा प्रश्नांमधून माहिती घेतली. त्यामध्ये आपण भाताचे मूळ स्थान कोणते तर दक्षिण भारत, भाताचे उत्पादन क्षेत्र, उत्पादन आणि क्षेत्र या दोन्हीमधील जागतिक लेवलचा आणि महाराष्ट्रामधील वाटा किती असतो ते सुद्धा आपण प्रश्न उत्तराच्या माध्यमातून बघितलं. त्यानंतर जिल्हा आणि विभाग वाईज उत्पादन क्रमांक आपल्या महाराष्ट्राचा कितवा येतो किंवा राज्यामध्ये महाराष्ट्र कितवा आहे, तसंच देशा देशाचा क्रमांक जगामध्ये कितवा आहे याची माहिती आपण आपण घेतली. आणि त्याचप्रमाणे तांदूळ संशोधन केंद्र कुठे आहे ते सुद्धा आपण बघितलं, राष्ट्रीय पातळीवरील केंद्र कुठं आहे ते सुद्धा आपण बघितलं. त्यामुळे या दहा प्रश्नाची आपण माहिती घेतली. आपला सुटसुटीत अशा दहा प्रश्नांचा अभ्यास झालेला आहे. भात या पिकावरचे अजून काही महत्त्वाचे प्रश्न आपण घेणार आहोत, पण ते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आवडल्यास आणि तुम्हाला ही माहिती आवश्यक वाटल्यास हा व्हिडिओ अवश्य शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक लाईक करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.